श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
भीमाशंकरला महादेवाच्या चरणाजवळ निसर्गरम्य परिसरात ब्ल्यू मॉर्मन रिसॉर्ट पालखेवाडी या ठिकाणी 4 मे 2024 ते 12 मे 2024 या कालावधीमध्ये मानस धर्मरथ या विषयावर निरूपणकार श्री रवींद्र पाठक यांनी निरूपण केले. 16 सत्रामध्ये त्यांनी धर्मरथ म्हणजे काय व तो जीवनात कसा उतरवायचा आहे हे अतिशय सुंदर पद्धतीने सर्वांना समजून सांगितले. यावेळी हार्मोनीवर माधव लिमये, सत्तारवर अनिकेत घिवलीकर, बासरी धवल जोशी, टाळ मिलिंद इनामदार, पखवाज विश्वनाथ रामचंद्र, तबला सोहम जोशी आणि गायन निषाद व्यास यांनी केले. या सर्वांनी अतिशय सुंदर साथ देऊन कथेला अवीट गोडी प्राप्त करून दिली, निरूपणाची उंची वाढवली. त्याचप्रमाणे आपल्या कलेने त्यांनी रामभक्ताची मने जिंकली. सत्राच्या सुरुवातीलाच श्री निलाखे काका आणि सौ विनायताई ही दोघेजणं मागच्या सत्रात काय झाले याचा आढावा घेत असत, जेणेकरून काय काय झालेले आहे हे लक्षात येत असे. या 16 सत्रातील काही सत्रांचा मी आढावा घेतला आहे तो असा. धर्मरथ. हा धर्मरथ लौकिक नसून रूपकात्मक रथ आहे. हा रथ आत्मस्वरूप दर्शनाला निघालेला आहे. या रथावर जो आरूढ होतो त्यालाच हा रथ चालवायचा असतो, तो दुसरा कोणीही चालू शकत नाही.
राम हा आपल्या देहातच असतो. त्या रामाचा शोध घेण्यासाठी हा धर्मरथ आपल्याला मदत करतो. रामाचे स्वरूप आपल्या आतच आहे, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही. आपणच आपल्या दोषांनी त्याला झाकून ठेवलेलं आहे. रामाचा कधी आपल्याला साक्षात्कार होत नाही, कारण आपणच आपल्या पायात मायेची बेडी घातलेली आहे. आणि बरं का, याचा आपल्याला त्रास होत आहे सतत जाणवत असतं, लक्षात येत असतं, पण म्हणतात ना, कळते पण वळत नाही, अशी आपल्या सर्वांची स्थिती झालेली आहे. ह्या धर्मरथात कोण आपलं आहे कोण नाही काही कळत नाही. मनोनिग्रह करून आपल्याला धर्मरथावर आरूढ व्हायचे असते. आणि एकदा का या रथावर आपण आरूढ झालो की आपण रामाला मानत आहोत हे आपल्या लक्षात येतं. नित्य नियमित रामाचे भजन पूजन करणे हे क्रमप्राप्त आहे. एकदा का मनोनिग्रह झाला तर तो डळमळीत होणार नाही याची मात्र फार काळजी घ्यावी लागते. आत्मारामाकडे जाताना माया अडथळे नक्कीच निर्माण करेल याची जाणीव ठेवावी. माया का व कशासाठी अडथळे निर्माण करीत आहे हे समजून घ्यायला हवं. कुठलेही कार्य करीत असताना गतिरोधक तर असणारच. धर्मरथावर असताना परकीय अडथळे निर्माण करतीलच, त्याचप्रमाणे या कार्यात स्वकीय आणि जवळची माणसे देखील अडथळा निर्माण करू शकतात हेही लक्षात ठेवावे. या धर्मरथाला चार पाय आहेत. देहशुद्धी, आचारशुद्धी, विचारशुद्धी आणि उच्चारशुद्धी. हे चार पाय या रथाचा भक्कम पाया आहेत. आणि पाया जर भक्कम असेल तर पुढची बांधणी सहज आणि सुलभ होते हे आपण सर्वजण जाणतोच. यासाठी रामध्यान, रामनाम, रामकाम आपल्या रोजच्या जीवनात आवश्यक आहे. देहशुद्धी. देह हा नेहमी अंतर्बाह्य शुद्ध ठेवणे म्हणजे शौच, शुद्धता. या विषयाच्या संदर्भात एकनाथांचा अभंग सर्व काही सांगून जातो. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. आचारशुद्धी. आपण आपले आचरणे नेहमी शुद्ध आणि पवित्र ठेवावे. विचारशुद्धी. आपल्या मनात येणारे विचार हे नेहमी सकारात्मक असावेत. कोणाबद्दल कुठलीही वेगळी भावना कधी मनात यायला नको. उच्चारशुद्धी. आपल्या मुखातून निघणारे उच्चार हे सदा सर्वदा चांगलेच असावे. आपल्या उच्चाराने कोणाचे मन दुखावले जाणार नाही याची काळजी घ्यावी.
अशी भक्कम पायाभरणी झाली तर धर्मरथावरून पुढची वाटचाल करणे सुलभ होईल. रणांगणावर लढायला जात असलेल्या रथाला जशी दोन चाके, चार घोडे, लगाम, सारथी, ध्वज, पताका, अस्त्र व शस्त्रे असतात, तसेच या धर्मरथालाही आहेत. धर्मरथासाठी असलेली दोन चाके, चार घोडे, लगाम, सारथी, ध्वज, पताका, शस्त्रे आणि अस्त्रे याची नावे खालीलप्रमाणे. 1. दोन चाके, शौर्य व धैर्य. 2. चार घोडे, बल, विवेक, दम, परहित. 3. लगाम, क्षमा, कृपा, समता. 4. सारथी, ईश्वराचे भजन करणारा, सदैव नामस्मरणात असलेला. 5. ध्वज पताका, सत्यशील. शस्त्र अस्त्र, कमी अंतरावर ढाल आणि तलवार, साधकासाठी मात्र विरक्ती आणि समाधान. मध्यम अंतरावर परशु, साधकासाठी दान. लांब अंतर प्रचंडा, साधकासाठी बुद्धी आणि भक्ती. धनुष्य, साधकासाठी उत्तम विज्ञान. भाता, साधकासाठी अमल, अचल आणि निश्चल मन. बाण, साधकासाठी यमनियम. चिलखत, साधकासाठी सद्गुरुपूजन, स्मरण, विप्र गुरुपूजा यामुळे गुरुचे अभेद्य कवच आपल्याला प्राप्त होते. आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या आपण धर्मरथाची चाके, ध्वजपताका, चार घोडे याविषयी माहिती घेणार आहोत. सीता राम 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 राजा राम राम राम, सीता राम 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 राजा राम राम राम, सीता राम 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 राजा राम राम राम, सीता राम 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 राजा राम राम राम.